खरं तर.
बरं, ह्या एवढ्या वर्षात बदल काय पाहतेस तू आपल्या इंडस्ट्रीमध्ये?
खूप व्यावसायिकपणा आलाय एवढं म्हणेन मी, की आम्ही त्यावेळी मला आठवतंय की एक तर व्हॅनिटी नसायच्या त्यावेळी. आम्हाला मेकअप रूम स्टुडिओमध्ये असायच्या, नाहीतर आम्ही बाहेर हॉटेलवरनं तयार होऊन यायचो आणि मग शूटिंगच्या इथे चेअर घातलेल्या असायच्या.
हो.
चेंज करायची वेळ आली तर आम्ही कुठेतरी टेम्पोमध्ये किंवा कोणाचं घर जवळ असेल तर तिथे साड्या बदलायला वगैरे जायचो.
हो. हो. हो.
तर त्यामुळे आत्ता सगळं मिळतं, खरं सुख आहे आत्ता. AC floor असतात, व्हॅनिटी असतात. पण आता काय झालंय, शॉर्ट झाले की बरेच ॲक्टर व्हॅनिटीत जाऊन बसतात. म्हणजे ती जवळीक तेवढी साधता येत नाही. आमच्या जुन्यामध्ये जी मैत्री अजूनपर्यंत आहे, अश्विनी म्हणा की वर्षा, निवेदिता, प्रिया, किशोरी, आम्ही सगळ्या जणी अजूनही ते बॉन्डिंग आहे.
हां. हां.
जसं हिरोजमध्ये पण अशोक मामा म्हणा, विजू मामा होते, लक्षा, आमचे रमेशजी, असे खूप जण, अशोक शिंदे वगैरे.
हां.
आमच्यात ही अजूनही मैत्री तशीच टिकून आहे. त्याला कारण की आम्ही सेटवर एकसारखे शॉट झाला तरी तिथे असायचो किंवा दुसऱ्या ॲक्टरचं चालले तर आम्ही त्याला क्लू द्यायचो डायलॉगचा.
हो. हां.
ते आम्हाला सवय लागली होती. अरे नाही, आणि आम्ही पण मागायचो प्लीज द्याल का, कारण एक्सप्रेशन तसं येतं, त्यांनी रिॲक्शन काय दिले आहेत त्याच्यावर आपल्याला रिॲक्शन द्यायचे आहेत. तर त्यामुळे ह्याचा फायदा व्हायचा नक्कीच. आणि ते बॉन्डिंग एवढं व्हायचं की पॅकअपच्या दिवशी आम्हाला आमच्या डोळ्यात पाणी यायचं की आम्ही निघतोय आज, 30-40 दिवस एकत्र राहिलेले लोक.
हो. हां. हां.
तर असं हे खूप होतं वातावरण. आता नाही आहे, आता जो तो खूप प्रोफेशनल झाला आहे. म्हणजे एखादा सलग सिनेमा असला ना आत्ताही 30 दिवस, तर तशीच मैत्री होते जशी आमची धुरळाला झाली.
हां. हां. हां.
धुरळाला खूप आम्ही मजा केली. म्हणजे त्यात सई होती, सोनाली होती, अंकुश होता, सिद्धू होता, खूप जण होते, म्हणजे प्रसाद ओक होता, मी होते.
हो. हो.
पण आम्ही मजा केली त्या सिनेमाला.
हां.
तर असं कधीतरी 30 दिवस सलग शूट झालं आणि सगळ्या ॲक्टरने आपापले बुरखे बाजूला ठेवून एकत्र मस्त झालो अगदी न्यूट्रल मनाने, तर अजूनही मजा करता येते.
पण तू सिनेमे खूप केले.
हो.
पण कधी असं झालं की सिनेमा तुला ऑफर झाला, चर्चा झाली, सगळं ठरलं आणि नंतर तुला कळलं की अरे मीच नाही सिनेमात?
हं. हं, हं. असं फार कमी झालं. तुला आठवतोय एखादा सिनेमा?
नाही, मी तुला म्हणून विचार.
<laughs> तसं कमी झालं. मला साईन करायला यायचं ते ठरलेलं असायचं आणि 4-4, 5-5 महिने आधी तारखा घेतलेल्या असायच्या. हिंदीच्या प्रयत्नाला मी फार गेले नाही. म्हणजे फक्त मला संजय लीला भन्सालींनी बोलावलं होतं bajirao mastaniमध्ये तो रोल करायला जो ह्यानी केला, तन्वी आझमीने.
हां, ते तन्वी आझमीने, हां.
पण मला त्यांनी 20 दिवस मला त्यांच्या ऑफिसमधनं सतत कॉल येत होते. मी आउटडोअरला होते. मग मी त्यांना मुंबईत येण्याची तारीख कळवली, तरी त्या दिवशी आदल्या दिवशी कल आप आ रहे हो ना, कल आप आ रहे हो ना, असं करून त्यांच्या ऑफिसमधनं मला कॉल येत होते. मी गेले त्यांना भेटायला जुहूला आणि त्यावेळी त्यांनी मला पाहिल्याबरोबर जेव्हा पर्सनली पाहिलं तेव्हा त्यांना वाटलं की नहीं अलका, तुम सूट नहीं हो इस रोल के लिए, तुम्हारा चेहरा बहुत ही सोबर है. म्हणजे माझ्या सोज्वळ चेहऱ्याचा मला कधी कधी तो नुकसानही झालं ते.
नुकसान झालं.
कारण थोडंसं ती कॅरेक्टर अशी हवी होती. मी म्हटलं, "नाही, मैं कर लूंगी ना." पण ते म्हणाले, "नहीं, बाद में कभी करेंगे." ते मला एवढं वाईट वाटलं, की एका चांगल्या डिरेक्टरची फिल्म मला करता आली नाही. तर
पण तरी सुद्धा तू हिंदीमध्ये 2-3 फिल्म केल्या.
हां, मग त्या फारशा मोठ्या नव्हत्या.
नया जहर नावाचं एक आहे.
नया जहर केला, अजून एक कुठलातरी.
थार की धार असं जिथे जीत उपेंद्र बरोबर एक सिनेमा केला.
हो. पण ते काय झाले, ते असे काही मोठे नव्हते. तेही ओळखीतले ग्रुप होते खरं तर.
अच्छा.
म्हणून मी करायला हो म्हटलं.
हां. हां, हां.
नाहीतर काय कळत होतं, की ह्या काय मोठ्या ए ग्रेडच्या वगैरे फिल्म नाहीत. त्या बी ग्रेडच्याच फिल्म होत्या.
हां. हां.
म्हणजे 2-3 केल्या त्या. पण मला समाधान रोल आवडला. पण मला माहिती होतं हे काय रिलीज काय अगदी असं ग्रेट होणार नाहीये.
हां.
पण एक ओळखीचं युनिट असतं ना, जसं एक ललित म्हणून होता दादा कोंडकेंबरोबर चीफ असिस्टंट.
हां. हां, हां.
त्यांनी एक फिल्म केली होती. मी त्या फिल्मचं नाव विसरले. तर त्या फिल्ममध्येही मी काम केलं होतं. सुधा चंद्रन आणि मी होतो.
हां.
तर त्यातही मी काम केलं होतं. कारण तो ग्रुप आमच्या ओळखीचा होता.
हां.
तर असा जिथे ग्रुप ओळखीचा तिथे मी काम केलं. पण मी फार हिंदीकडे काही वळले नाही. <chuckles> रमले नाही.
पण त्यावेळेला तुला आठवतंय ना, की त्यावेळेला तुम्ही बऱ्याच जणी हिंदीमध्ये आपण गेलं पाहिजे असा एक ट्रेंड आला होता.
मला नाही वाटलं.
साधारण हिनाच्या वेळेला वगैरे जसं अश्विनीने हिना केलं, वर्षाने हनीमून स्वीकारला.
हो, पण वर्षा आणि अश्विनी झाल्या ॲडजस्ट किंवा त्यांना मिळालं चांगलं.
हां, हां.
तसं मला काही खूप ऑफर, एकदा मला एका कुठल्यातरी सिनेमातही भाभीची ऑफर आली होती. मग कुठेतरी, पण मला ना 2 किंवा 4 सीन, 6 सीन असं दिलीप कधी करायचं नव्हतं. कारण इथे मराठीत मी चांगले पाय रोवून बसले होते.
हां. करेक्ट.
सम्राज्ञी होते मी म्हणेन त्यावेळी.
हो, हो, हो.
म्हणजे 15-20 वर्ष टॉपला असणं म्हणजे माझ्या आयुष्यातली खूप मोठी आहे ती अचीव्हमेंट.
हो, हो.
तर त्यामुळे मला असं वाटलं, की अरे माझ्या मराठी ऑडियन्सही नाराज होईल, की अरे इथे मराठीत तुम्ही एवढी छान कामं करता, आम्ही तुम्हाला इथे स्थान दिले आणि तिकडे जाऊन तुम्ही काय 2-2 सीन, 3-3 सीन हिंदी मिळतं म्हणून करता.
हां. हां. हां.
मी तर म्हणेन अश्विनी वर्षाला चांगले ब्रेक तरी मिळाले, खूप छान भूमिका मिळाल्या, चांगली बॅनर मिळाली.
हो, हो, हो. हो, हो. हो.
तसं मला नाही झालं म्हणून मी नाही केलं कधी.
खरं आहे.
तर मला तशी आवड होती, तसं काहीतरी मिळालं असतं तर मी नक्कीच काम केलं असतं.